नमस्कार, तुम्ही बघतात आहे Mumbai Tak. मुंबई तकचे विधानसभा आखाडामध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी छत्रपती संभाजीनगरातील वैजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. सध्या आपल्यासोबत वैजापूरचे काही लोक आहेत, त्यांची काय समस्या आहे आणि न- विधानसभा निवडणुकीमध्ये हे वोट करणार आहे. सध्या आपल्यासोबत काही लोक आहेत. दादा, नाव काय तुमचं आणि कुठून आले तुम्ही?
रमेश जगन्नाथ त्रिभुवन, वाघलगाव.
तर इथे कशा आले?
इकडे हे तहसीलला तारीख होती, त्या तारखे करताना आलतो.
हम्म. अ, सध्या अ, विधानसभाची निवडणूक होणार आहे आपल्याकडे, तर काय काय समस्या काय आहे तुमच्याकडे?
समाजच्या आमच्याकडे विकास नाही आणि शासनाचे कुठले फायदे भेटत नाही, तर आम्हाला बदल हवा.
बदल हवा आहे तुम्हाला. तर तुमच्याकडे कोण कोण उ- इच्छुक उमेदवार खडे होऊन उभे होणार?
इच्छुक दिनेश परदेशी राहिलं तर खूपच फायदा होईल आणि तो समाजाचे समस्या सोडेल.
सध्याचे जे आमदार आहे बोरनारे सर, त्याचे काम कसं आहे?
एकदम खराब आहे, गरीब लोकांना न्याय नाही.
काय काय केलंय त्यांनी?
काहीच केलं नाही, विकासाचं काही कामच केलं नाही.
इथे आपल्या राज्यामध्ये पाच वर्षामध्ये दोन सरकार आहे, एक तर उद्धव ठाकरेची होती आणि सध्या एकनाथ शिंदेची. कोणती सरकार आवडली तुम्हाला?
उद्धव ठाकरेची.
काय केलं त्यांनी?
गरिबा करताना चांगले निर्णय होते त्यांचे आणि ह्या ईडीची याची त्याची भीती दाखवून त्याचं सरकार घालवलं या भाजपनं.
परंतु हे लोकांचं म्हण- मत आहे की त्यांनी घरामध्ये होते, काही काम केलं नाही त्यांनी.
नाही नाही काम केलं, हे करोना आल्यामुळं ते पब्लिकमध्ये आले नाही, नाही तर त्यांना चांगलं का चालवलं होतं.
इथे ग्रामीण क्षेत्र आहे, जे की शेतकरी आहेत त्यांचे खूप हाल होत आहे, तर काय काय झालं?
नाही, पावसाळ्यात परिस्थिती थोडी हलकीच आहे, पण मुख आपलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचं काम चांगलं आहे आणि Ramesh Bornare सर पण चांगलं काम करतात.
पण परंतु यांचं म्हणणं आहे की काय विकास काम केला नाही त्यांनी.
आता ज्याची त्याची वैयक्तिक अ, वेगळी इच्छा असू शकते.
अ, काय विकास काम काय केलं त्यांनी?
विकास काम म्हणजे रामकृष्ण गोदावरीचं जे जलसिंचन, उपसा जलसिंचन आहे, कर्ज
हे भाऊसाहेब पाटलाच्या काळातली, त्याच्या काळातली नाही, बिहार पाटलाच्या काळातली.
भाऊसाहेब
कुठला काही श्रेय त्याला कुठलंच श्रेय नाही, ही बिहार पाटलाची सगळे पुण्य.
त्यांचे म्हणणं आहे त्यांचं.
नाही, मु- आता मंजूर झालेलं ना ते.
तर बोरनारे साहेबांनी काय काय केले?
अं, बहुतेक तालुक्यामध्ये सर्व रोड खराब होते, ते चांगले केले त्यांनी.
अजून?
आणि उपसा जल, रामकृष्ण जलसिंचन उपसा याचं कर्ज आहे ते माफ केलं आहे शासनाच्या वतीनं, शिंदे साहेबाच्या वतीनं.
तुम्हाला काय वाटतंय की ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण याचा परिणाम होणार का आपल्याकडे?
हो.
तसं परिणाम होणारच आहे, तरी पण शिंदे साहेबांना अं, लोकांचा प्रतिसाद आहे.
मला हे सांगा, अ, जे निवडणूक होणार आहे ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर होणार का?
नाही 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 विकासाच्या मुद्द्यावर वैजापूर तालुक्यामध्ये जे निवडणूक होते ती फक्त विकासाच्या मुद्द्यावर आणि माणसावर होते. म्हणजे इथं वैजापूरमध्ये कुठल्याही प्रकारचं जातीचं राजकारण चालत नाही. इथं पहिल्यापासूनच बघितलं गेलं, जो काम करतो त्याला त्या ठि त्या ठिकाणी या ठिकाणी चॉईस केलं जातं. आणि वैजापूरमध्ये एक एकंदरीत बघता रामकृष्ण गोदावरी सिंचन योजना त्यांचं संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी झालेली आहेत. म्हणजे आत्ताचे जे सरकार आहेत त्या सरकारवरती किमान तेवढ्या मुद्द्यावर तरी सरकार म्हणजे शेतकरी त्या सव्वीस गावातले शेतकरी खुश आहेत. परंतु इतर भागातील बघितलं तर एक एकशे छप्पन गावापैकी मागच्या वर्षी पावसाचं खंडन, त्याच्या मागच्या वर्षी सतत पाऊस, दोन हजार बावीसचा पीक विमा मिळालेला नाही वैजापूर तालुक्यामध्ये. दोन हजार तेवीसमध्ये पंचवीस टक्के शेतकऱ्यांना फक्त विमा मिळालेला, पंचवीस टक्केच म्हणजे पंचवीस टक्के शेतकऱ्यांना विमा मिळालेला आहे, तो पण पुरेपूर शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही आहे. आणि म्हणजे शेतकऱ्यांना फक्त कागद काळे करायचे, नवीन नवीन योजना काढायच्या, लाडकी बहीण काढायचा, लाडका भाऊ काढायचा, कागद काळे करायला लावायचे, परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना कुशलचंही कुशलचेही पेमेंट मिळालेलं नाही आहे. अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना कुठलाही विमा मिळालेला नाही आहे. श्रावण बाळचे इथं निराधार योजनेचे चार हजार फायली पेंडिंग आहेत, त्यासुद्धा यांनी मंजूर फायली बरखास्त केलेल्या आहेत. म्हणजे सरळ सरळ ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांशी इथं सर्व स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा स्थानिक जे कलेक्टर असन, तहसीलदार असन किंवा इथले सर्व क्लास वन ऑफिसर असन, सर्व शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य माणसाशी खेळताय, जाणीवपूर्वक खेळताय, पैशाची अडवणूक करताय.
राज्य सरकार जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांचं म्हणणं आहे की जे आमची सरकार आहे हे सर्वसामान्यांची सरकार आहे आणि आम्ही शेतकऱ्याला एक रुपयामध्ये पीक विमा दिलेला आहे.
पीक विमा दिलेला आहे, परंतु अद्याप ज्या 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 शेतकऱ्यांनी विमा दोन हजार बावीसला भरला आहे, दोन हजार तेवीसला भरलेला आहे, किती वैजापूर तालुक्यातल्या किती शेतकऱ्यांना लाभ मिळाला? किती एकाही शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही आहे. फक्त कागदपत्री घोडे नाचून यांचे परस्पर धंदे चालू आहेत सर.
अ, लोकसभाचं निवडणूक झालेला आहे आणि परिणाम याचा परिणाम होणार का विधानसभामध्ये?
शंभर टक्के होणार. लोकसभेला जे म्हणजे आता हिंदू मुस्लिम झालं होतं मागच्या वेळेस समजा, तर या ठिकाणी भुमरे साहेबांची जी निवड झाली त्याला कारणीभूत फक्त म मराठा कार्ड, मराठा आरक्षण एक मुद्दा. दुसरा विषय, मागच्या वेळेस जी चूक केली होती हिंदुत्व म्हणून, त्या ठिकाणी दोन विभा मताचं विभाजन झालं होतं, त्यावेळेस ह्या लोकसभेला ते झालं नाही. फक्त भुमरे साहेबांची या ठिकाणी हिंदुत्व आणि निवड केली आणि मराठा कार्ड पण या ठिकाणी काम आलं.
जेव्हा तुम्ही वद- जेव्हा तुम्ही विधानसभाच्या मतदान करताना जातात तर काय काय मुद्दे राहील तुमचे?
म्हणजे वैजापूर तालुक्यामध्ये शेतीसाठी मुबलक पाणी, एकंदरीत रस्त्याचे समजा पन्नास टक्के साठ टक्के प्रश्न बोरनारे सरांनी मार्गी लावलेले आहेत, परंतु चाळीस टक्के तरी अजून ग्रामीण भागातले सर्वच रोड कागदपत्री मंजूर आहेत, पण प्रत्यक्षात ते कामं झालेले नाही आहेत. आणि जे इतर तालुक्यामध्ये उत्कृष्ट दर्जाचे कामं होतात, सरासरी येवला तालुक्यात चांगल्यापैकी रोड होतात, ती क्वालिटी वैजापूर तालुक्यामध्ये मला तरी रस्त्याच्या बाबतीत मिळालेली नाही आहे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांचे काय म्हणणं आहे तुमच्या, तु-, जेव्हा तुम्ही वोट करणार विधानसभासाठी तर काय काय मुद्दे आहेत?
सर मी मुद्दे सगळ्यात महत्त्वाचा सर, या ठिकाणी वैजापूर विभागातून आमचं बादली हे गाव आहे. या गावाजवळच मन्याड साठवण तलाव झालेला आहे. तर या साठवण तलावाच्या पाठपुरावा, ज्याची उंची वाढावी व जास्तीत जास्त पाण्याचा साठा व्हावा. आज वैजापूर तालुक्याची परिस्थिती अशी आहे की मन्याड साठवण तलावावरून आज या भागात विभागात पाण्याची इतकी अडचण आली असता याच विभागातून पाणी पुरवण्यात आलं. जवळपास आमच्या मन्याड साठवण तलावावरून पंचवीस गावांसाठी पाण्याचा पुरवठा.
या, या पाच वर्षामध्ये उद्धव ठाकरेची पण सरकार होती आणि सध्या शिंदे सरकार, कोणता नेतृत्व तुम्हाला आवडलं?
उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आवडलं.
काय बरं?
त्यांचं बरंचसं काम म्हणजे बऱ्याच वेळेस बऱ्याच गोष्टी योग्य वाटल्या बा असं मला.
ये- लोकसभाचे निकाल पण झालेले आहेत आणि याचा परिणाम विधानसभामध्ये होणार का? काय वाटतं?
नक्कीच होईल ना, नक्कीच होईल ना याचे परिणाम.
आणि इथे कोण कोण उमेदवार उभे राहणार? काय वाटतं?
तर उमेदवार असं मी तर एवढं हे नाही, पण हां
अ, आणि मला सांगा, जे फोडाफोडीचे राजकारण झालेलं आहे आपल्या राज्यामध्ये, तर याचा काही परिणाम होणार का?
नक्कीच होणार नाही याचा.
काय होणार?
याचे परिणाम शक्यतो मतदार वेगवेगळे विचार करताना या ठिकाणी की जे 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 कोणी काम करतील त्यांच्याच बाजूने या ठिकाणी जो मतदार असेल तो नक्कीच या ठिकाणी राहील. परंतु या ठिकाणचे बरेचसे कामं रखडलेले आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जी आम्ही आता या ठिकाणी आपण बघतोय, हे बाबा या ठिकाणी श्रावणबाळ योजनेसाठी आम्ही या ठिकाणी जवळपास पन्नास फायली जमा केल्या होत्या, तर एकही फाईल या ठिकाणी मंजूर झालेली नाही. याला कारणीभूत कोण? तर अशा पद्धतीचे या ठिकाणच्या अडचणी या पाहिजे तशा सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे मतदारांनी नेमकं मतदान कोणाला करावे ही या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बाबांनी आतापर्यंत किती चक्रा मारल्या तुम्ही विचारू शकता.
अ, अजून आपल्यासोबत काही युथ पण आहे. मला सांगा, बेरोजगारीचं पण आपल्याकडे खूप जास्त प्रॉब्लेम आहे.
बेरोज बेरोजगारी खूप वाढलेली आहे आपल्या इकडे सध्या. आपल्या सगळे इथं सगळे आपले मित्रपरिवार जमलेला आहे, सगळे बेरोजगार आहे. यांना एकाला पण नोकरी नाही, कामधंदे नाही आहे. तर यांना सरकारला अशीच आमची इच्छा आहे, यांना काहीतरी करावं यांच्यासाठी. हे म्हणते लाडका भाऊ
काय आमदारला तुम्ही भेटले होते का रोजगारबद्दल?
भेटलेलो होतं आम्ही त्यांना, अजून आमचे काय मार्ग त्यांना सॉल्व केलेले नाही आहे. त्यांना सांगितलं आम्ही सगळं काही. हे सगळे गरीब घरातले मुलं आहे आमच्या इथं, सगळे आमचे दुर्गावाडी इंदिरानगर.
तर सध्या काय करतात तुम्ही?
आम्ही आता सगळे शिक्षण घेतलेलं आहे सगळ्या पोरांना, सगळे घरीच आहे अजून, त्यांचं काय अजून काही झालेलं नाही.
आणि मुख्यमंत्रीने अजून ते जे भाऊ आहे त्यांच्या साठी एक योजना पण आणलेली आहे आता.
हो, त्यांना आणले आणलेली आहे सगळ्यांसाठी दहावी बारावी सगळ्यांना दहा हजार सहा हजार. ती योजना फक्त अशी त्यांना दोन महिने इलेक्शन होईपर्यंत नाही ठेवावी एवढीच आमची इच्छा आहे. त्यांना फक्त चांगलं जी ती योजना जी आहे ती कंटिन्यू ठेवावी आमची एवढी इच्छा आहे.
तुम्हाला काय वाटते, ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण याचा काही परिणाम होणार का या निवड- निवडणुकीमध्ये?
ते तर कंटिन्यूच चालू आहे. मरा मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, हे आरक्षण ते आरक्षण सगळ्या गोष्टीवर चालू आहे त्यांचं राजकारण. ते फक्त जाती जाती जातीवर आरक्षण करते, निवडणूक लढवते ते सध्या आता महाराष्ट्रामध्ये.
मला सांगा, वैजापूरची जे सीट आहे इथे कोण कोण उभे राहणार आणि तुम्हा तुम्ही कोणाला निवडून घेणार?
जे कंटिन्यू दोन तीन पंचवार्षिकपासून उभे राहणार तेच राहणार उभे.
सर्वसामान्य.
सर्वसामान्याला नाही भेटत चान्स, सर्वसामान्याला संधी नाही भेटत.
काय काय चान्स भेटणार नाही? तर सध्या क- आपल्या राज्यामध्ये दोन शिवसेना आहे, दोन एन सी पी आहे, तर कसं कॅन्डिडेट्स पण
कॅन्डिडेट आता सध्या बोलणारे स- सरांचा जास्त आवाजच आहे, तेच उभे राहतील. दिनेश भाऊ परदेशी आहे, अं, अजून उद्धव शिवसेना ठाकरेचं त्यांचं नाही सांगता येणार कोण उमेदवार देतात ते.
अं, तुम्हाला काय वाटते की बोरनारे सरांनी काही काम केलं का नाही?
काय सध्या गावोगावी जाऊन त्यांचं भेटी द्यायचं काम आहे, उद्घाटन करायचं काम सध्या तरी आहेच.
अजून आपल्यासोबत काय युथ आहे, जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
विकासाचाच मुद्दा राहील. विकास हा प्रामुख्याने झाला पाहिजे, पण ज्या पद्धतीने सरकार विकास करते त्या पद्धतीने विकास अं, म्हणजे बोलतंय, घोषणा करते, त्या त्या पद्धतीने विकास झालेला नाहीये असं मला वाटतंय. घोषणांचा पाऊस खूप जास्त आहे, पण त्या प्रमाणात अं, त्या प्रमाणात अं, म्हणजे विकास कर होताना दिसत नाही. नुसत्या कागदावरच्या घोषणा जास्त आहे आणि बाकीचे जे प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न, त्या गोष्टींकडे त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून शासन वेगळ्याच गोष्टी, जसे अ, बेरोजगारीचे प्रश्न आहे, श- अ, मुलांचे प्रश्न आहे, आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे, तर या गोष्टीकडे सरकार दुर्लक्ष करते. तर या गोष्टीकडे सरकारनं स- एक पॉझिटिव्ह वेनी पाहावं असंच अ, सगळ्यांचा दृष्टिकोन आहे. मनोज जरांगे पाटील सारखं उपोषण करताय, पण त्यांना हवा तसा रिस्पॉन्स सरकार जाणून बुजून देत नाहीये, त्यांना निग्लेक्ट करण्याचं काम करते. तर याचाही परिणाम नक्कीच निव येणाऱ्या निवडणुकीत दिसेल.
अं, आणि लोकसभाचे जे परिणाम लागलेले आहेत, जे रिझल्ट लागलेला आहे, याचा परिणाम होणार का विधानसभामध्ये? क- तुमच्याकडे खूप उद- एकनाथ शिंदे शिवसेनेला वोट गेलेला आहे इथे वैजापूरमध्ये.
नक्कीच गेले, एकनाथ शिंदे साहेबांना वोट गेले, पण त्याचा अर्थ असा नाही की सरकारला वोट गेले. याचा अर्थ असा आहे की वोट हे मनोज जरांगे पाटील जे उपोषण करत आहेत ते त्यांच्या बाजूने ते वोट होतं. ते वोट म्हणजे भुमरे साहेबांना तर होतंच, पण भुमरे साहेबांपेक्षाही वोट हे मराठा कार्ड म्हणून चाललेलं आहे. यावेळेस असं होईलच असं नाही. जरांगे पाटील जे सांगतील ते त्याचा परिणाम जास्त प्रमाणात दिसून येईल, हे आम्ही या मराठवाड्यातील तरी सगळे जिल्ह्यांनी असाच विचार केलेला आहे.
हिंदुत्वाचे मुद्द्यावर विचार करणार का?
यस, नक्कीच हिंदुत्व पण आपल्याला पाहिजेनच आहे, पण ते हिंदुत्व म्हणजे नुसतं भाजपचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही आहे. भाजप जे सांगतील तेच हिंदुत्व, ही संकल्पना जी भाजपवाले मांडतायत की भाजपला जर वोट नाही दिलं तर हिंदूंच्या विरोधात आहे, तर ही गोष्ट मला वाटतं चुकीची आहे. जे बाकीचे जे मुद्दे, हिंदुत्व म्हणजे जसं गरिबांसाठी लढणं असेल किंवा गरिबांचं जीवन उंचवणं असेल, ते खरं हिंदुत्व आहे. नुसतंच रामाच्या नावावर वोट आम्ही कुणी देणार नाहीये.
मला सांगा, महाविकास आघाडी आणि महायुती कोणती आवडते तुम्हाला?
तसं पाहायला गेलं तर दोन्ही पक्ष हे शेतकऱ्याचं कोणतंच काम नाही करीत. शेतकऱ्याचा आज दुधाचा प्रश्न आहे, हमी भाव आहे, याच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. योजनाचा पाऊस वाढलेला आहे, या इतक्या जाचा काठी घातलेल्या आहे का याच्याकडं दोन्ही सरकारचं यांचं विरो विरोधकांचं लक्ष नाही शेतकऱ्या विरो विषयी आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा नाही. आता आजच दुधाची परिस्थिती घ्या, पंचवीस रुपये भाव आहे, पाच रुपये अनुदान देऊ केलं, पण आट अशी घातली का तीस रुपये दुधाला भाव भेटत असला तरच पाच रुपये देऊ, म्हणजे मग ते अनुदानच भेटत नाही ना. प्रत्येक योजनेची हीच परिस्थिती.
परंतु सरकारचं हे म्हणणं आहे की आमचे जे सध्याचे जे एकनाथ शिंदेचे सरकार आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सर्वसामान्य लोकांचा सरकार आहे आणि की जे शेतकरी आहे त्याच्यासाठी आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा दिलेला आहे.
एक एक रुपयात पीक विमा दिलेला आहे, एक ही खरी गोष्ट आहे, पण याला सोयाबीनला कुठं भाव आहे? सोयाबीनला भाव नाही, का कापसाला भाव नाही. हा प्रत्येक पिकाची तीच परिस्थिती आहे, उत्पन्न त्या पद्धतीने निघत नाही. दुधाच्या बाबतीत तसंच झालेलं आहे, खाद्याचे भाव भरपूर वाढलेले आहे आणि दुधाला दर दर नाही.
सध्या उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांसोबत भेट पण दिलेली आहे त्यांच्या शेतात.
कुठं दिलेली
छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा दौरा होता त्यांचा, ते शेतामध्ये त्यांनी भेट.
हे काही क्षेत्र हे काही गटात आलेले नाहीत.
नाही, का नाही ते नाही सांगता येऊ शकत.
परंतु तुम्हाला कोणती सरकार आवडते, एकनाथ शिंदेची की उद्धव ठाकरे?
आम्हाला शेतकरी हिताचे नेते आवडते, जसे काय बच्चू कडू हे कधी शेतकऱ्याच्या बाजूने विधानसभेत प्रश्न मांडतात, असे नेते आवडतात. देश तर पक्ष म्हणून.
अजून आपल्यासोबत काय काका काय करतात तुम्ही?
आपल्याला नाही बोलतायत बोलतायत.
तर काय करतात तुम्ही?
अजून आपल्या सोबत काही लोक आहे. दादा, काय करताय तुम्ही?
शेती करतो.
शेती करतायत. तर किती एकर आहे आपले शेती आणि काय पीक लावलं होतं?
कपाशी, मका हे मूळ पीक.
किती एकर आहे?
दहा एकर.
तर काय अं, दुष्काळचा काही परिणाम होता का शेतीमध्ये?
हा, दुष्काळाचा परिणाम आहे. पाऊस पाऊस वेळेवर आला नाही, दुबार पेरणीचं संकट आलं शेतकऱ्यावर. पाऊस वेळेवर नाही आल्यामुळे दुबार पेरणी करण्याची वेळ आली.
काय आर्थिक मदत मिळली होती का तुम्हाला?
नाही, दोन हजार बावीसचा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला आतापर्यंत. आणि आता पाऊस आल्यामुळे शेती शेतकऱ्याला थोडा दिलासा मिळाला पाऊस.
शेतकऱ्याला काय पाहिजे सरकारकडून?
शेतमालाला हमी भाव पाहिजे फक्त, बस. उत्पन्न खर्चाच्या दुप्पट शेतमालाला हमी भाव असला तर शेतकरी सुखी.
अं, आणि सध्या तुमचे जे वैजापूर आहे त्याचे जे आमदार आहे त्यांनी काय काय केलेलं आहे तुमच्यासाठी?
साधारणतः वैजापूरची मागची परिस्थिती पाहता विद्यमान जे आमदार आहे शिवसेनेचे, त्यांनी रस्त्याचा चांगल्या प्रमाणात विकास केला, परंतु शेत शेतकरी धोरणाविषयी काही असं ठोक ठोस त्यांचा निर्णय दिसला नाही. आणि आत्ताच कालच्या जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये आमच्या रामकृष्ण गोदावरीचा तीस वर्षापासून प्रल प्रलंबित असलेला प्रश्न त्यांनी मार्गी लावला. त्याबद्दल मी आमदार साहेबाचे आभार मानतो एक शेतकरी म्हणून.
अं, मला सांगा, इथून तुमच्याकडे कोण कोण उमेदवार उभे राहणार?
ते ते सांगता येत नाही. राजकारणात कधी बी नेता तयार होतो, त्याच्यामुळं निश्चित कोण उमेदवार निश्चित राहील ते सांगता येणार नाही.
अं, प- आपल्याकडे पाच वर्ष झालेले आहे. पाच वर्षामध्ये उद्धव ठाकरेची पण सरकार होती आणि एकनाथ शिंदेची बी. कोणती सरकार आवडली?
सर, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार चांगलं होतं. चांगलं सर, त्यांचे म्हणजे शेतकऱ्याविषयी जी आत्मीयता होती ती खूप चांगली होती आणि त्यांना कोरोनामुळं शेतकऱ्यासाठी काम करण्यासाठी कालावधी कमी भेटला.
काय केलं आहे त्यांनी? परंतु हे लोकांचं, त्यांचे जे विरोधक आहे त्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे घराबाहेर हो कधी आलेच नाही कोविड मध्ये.
नाही सर, असं नाही म्हणता येणार. चांगल्या पद्धतीने ते जर घराबाहेर नसते निघले तर देशात पाच नंबरचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना मान भेटला नसता. समजा बाहेरच नसते आले घरातून तर.
हे हे होते वैजापूरचे सर्वसामान्य लोक. त्यांचं म्हणणं आहे की जे सरकारने वादा केलेला होता ते पूर्ण केला नाही आणि जे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ते पण सॉल्व्ह झालेले नाही. इसरार चिश्ती, Mumbai Tak, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.